न्याय कुठेतरी मिळाला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे.
या घटनेला मला ज्यावेळेस कळलं तेव्हापासून मी पोलीसच्या संपर्कात होतो. मला साडेतीन चार वाजता सकाळी कळलं की किडनॅपिंग झालं. मला बालाजीने माझ्या पीएने बाहेर करून सांगितलं दोन मिनिटांनी. परत एस पींना बोललो, फोन रिस्पॉन्ड झाले नाही. तो विषय झाला. साडेसहाच्या नंतर पावणे सात नंतर असं आला. त्यावेळेस काय केलं पाहिजे हे कळत नव्हतं, पण घटना घडून गेली. आता प्रत्येकाची आपल्या सर्वांची अपेक्षा आहे, आपल्याला या मारेकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि माझी सुद्धा तीच इच्छा आहे. मी दुसऱ्या मिनिटात साडेसात सव्वा सातला ट्विट करून सांगितलं की या मारेकऱ्यांना अटक करा. या सर्व गोष्टी सर्व गाव पण तिथं बसलेले आहे आणि गोळा करून बऱ्यापैकी सगळ्या व्यवस्थित यंत्रणेला, पोलीस यंत्रणा असेल, सर्वांना अलर्ट करून एस पी नंतर ज्यावेळेस झालं तेव्हा एस पी पण परत पुन्हा अलर्ट झाले. की सर्व महिला तर सुद्धा एवढ्या आक्रमक होत्या सगळेजण म्हणजे पण त्या दिवशी आपण विनंती करून सर्वांना एक दिवसाची मुदत त्यांना देऊन तुम्ही सहकार्य आपण सर्वांनी पोलीस यंत्रणेला केलं. पण पोलीस यंत्रणेने तिथं काहीतरी दोन मुलं धरून आणले आणि हे एक सहा आरोपी आहेत असं सांगितलं गेलं. पण ते सहा आरोपी आहेत का त्यांना सहा आरोपी केलंय का काय, पण मुख्य आरोपी जे ज्यांनी केलंय ते सापडत नव्हते. त्याच्या मास्टर माइंडमधले नावं त्यांनी घेतले नव्हते. परत घटना घडली तीन वाजता, सहा वाजेपर्यंत आपल्याला एफ आय आर सुद्धा आपला किडनॅपिंगचा सुद्धा घेतला नाही. ही खरी आपल्यासाठी शोकांतिका आहे आणि त्याच्यामुळं ही पुढचा घटना घडली. जे ज्यांनी एफ आय आर दाखल करून घेतला नाही त्या पोलीस स्टेशनला फोन करून होते. मी आता एस पीशी बोललोय. आता मी मीना नावाचे अधिकारी त्यांच्याकडे तपास आहे, त्यांना सुद्धा बोलून घेऊन त्यांना भेटणार आहे आणि त्यांच्याकडे पण जाणार आहे. ही जर घटना तिथंच घेतली, नोंद करून घेतली असती, त्याच्या पाठीमागे गाडी लगेच गेली असती, त्यांचे मोबाईलचे टावर ही पुढची घटना अडचणीच नाही. जर तीनला उचललं, सव्वा तीनला पोलीस स्टेशनला घेऊन गेल्याच्या नंतर जर झालं असतं तर ही घटना आपली घडली नसती, असं माझं स्वतःचं मत आहे, आमच्या सर्वांचं मत तीच असतं. तर एवढं तरी तरी केलंय त्यांच्या अशा म्हणजे गुन्हा आहे, पोलिसने सुद्धा त्या गुन्हा जे केलाय त्यांना साथ दिल्यासारखा हा प्रकार आहे. पण याच्यावर आपलं काही न करता आपल्याला न्याय पाहिजे. तर ह्या पोलीस यंत्रणेने परत पुन्हा दोन दिवस मागितले, दुसऱ्या दिवस झाला, दुसऱ्या दिवशी पण काही झालं नाही. आज पण परत फक्त एक पुण्याहून आणखी एक ॲडिशनल आरोपी उचलला असं दाखवलं गेलंय. पण ते ज्या गाडीनं पोलिसला मी परत दुसऱ्या बाईकमध्ये सांगितलंय दुसऱ्या दिवशी की तुम्हाला जर हे आरोपी सापडले तर त्यांचं काय म्हणणं, तुम्ही त्यांना त्यांचं काय जॉब घेतला, तुम्ही त्यांना कोर्टात प्रेझेंट केलं का, काय केलं का, लवकर डिक्लेअर करा. पण त्यांनी काही चोवीस तास केलंच नाही. पण परत पुन्हा ॲडिशनल त्याच्यानंतर ह्याच्याशीच रिलेटेड दुसरा खंडणीचा गुन्हा वगैरे ते वेगळा प्रकार आहे, हा वेगळा प्रकार आहे. याच्यामध्ये आपल्या माणसाचा जीव गेला, त्यांचे ते काय विषय असतात ते विषय वेगळे आहेत, हा विषय आपला वेगळा आहे. आपल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी मी आम्ही सगळे मी परत पुन्हा अमित शहा साहेबांची परवा भेट घेतली. परवा भेट घेऊन त्यांना सांगितलं की माझ्या तालुक्यातली, माझ्या शहरातली जी घटना आहे त्याच्यासाठी मला न्याय पाहिजे आणि तुम्ही सीबीआय चौकशी करा. तर त्यांनी मला शब्द दिला की आपण त्याच्यावर पॉझिटिव्हली बघू, काय करता येतं ते करून आपण त्याला कसा न्याय देता येईल आपण करू. ताकदीने तिथं पाठीमागे उभा राहतो असा शब्द दिलाय. आपण आता सगळी झाल्याच्यानंतर संध्याकाळी दुपारी सगळे भेटूया, दोन चार सांगायचे सगळे गावातले सगळी जी काय आणि ठरवूया की आपल्याला नेमकं कुठल्या ट्रॅकवर जायचंय, त्या पद्धतीने आपण पुढे या करूयात असं माझं मत आहे. आणि माझं स्वतः तुम्ही जसं सांगाल त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत आहे. मला याच्यात कुठेही राजकारण करायचा विषय नाही. आपल्या माणसाला, आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे हा माझा विषय आहे. मी तुमच्या घरातला जे काय माझा कुटुंब माझी प्रॉब्लेम म्हणून मी तुमच्या सर्वांच्या सोबत आहे, तुमच्या दुःखात सामील आहे. न्याय देण्यासाठी सुद्धा सामील आहे. चाहे मला सुद्धा माझे वेगवेगळे प्रकार उभा राहण्याचे हा विषय वेगळा, विषय वेगळा, हा विषय आपल्याला करताना आपण ताकदीनं तुमच्या सर्वांच्या उभा आहे आणि आपण त्यांना न्याय द्यायचं काम करू. सगळ्या पुन्हा मी
हम्म.
जाणार आहे,
बोल ना.
सामील आहे. बीड जिल्हा मुलं पण आहेत, तुमच्या सुद्धा जी काय तुमच्या अडचणी ताकदीनं आणि असेल
बोल, पप्पाला फोन कर. पप्पाला फोन कर ना. हम्म.
आणि पूर्ण ताकदीनं आपण ह्या त्याला अटक करण्यासाठी ताकद आपली लावू एवढा शब्द तुम्हाला सर्वांना.
त्याच्या भावना काय म्हणावं
मोटरसायकल तुम्हाला करायला वेळ लागेल.
माझ्या खांद्यावर हात ठेवला होतास का?
नाही नाही, त्यांना ते.